श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर गॅस गिझरमुळे माझ्या जीवावर बेतलं होतं ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, तुमच्या पण खूप फायदेशीर आहे, फायद्याचं आहे, कारण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये गॅस गिझर असतो, कोणाच्या घरामध्ये गॅस गिझर किंवा लाईटवरचा गिझर असतो. पटकन आंघोळ करून आपल्याला बाहेर जायचं असतं, त्यामुळे आपण ही सोय करतो, पण तीच आपल्या जीवावर बेतते. असंच माझ्या बाबतीत काही वर्षापूर्वी झालं. घरात कोणच नव्हतं, म्हणजे माझे आमची जॉईंट फॅमिली, माझे आमच्या घरातले सगळे देवाला गेले होते. आदल्या दिवशी शनिवारी संध्याकाळी सगळे देवाला गेले होते आणि संडे असल्यामुळे घरात सु सुट्टी होती, त्यामुळे माझ्या जावेची मुले होती आणि माझे दीर वगैरे होते आणि मिस्टर होते. बाकी माझ्या जावा सासू हे सगळे देवाला गेले होते. आता एकटीवर काम असल्यामुळे मी लवकर उठले, कारण माझी मुलगी तेव्हा लहान होती, एक दीड वर्षाची असेल, त्यामुळे मी लवकर उठले होते. म्हटलं लवकर आंघोळ करून कामाला सुरुवात करता येईल. पण काय झालं ते सांगते. मी आंघोळीला गेले आणि केस धुवायचे होते, त्यामुळे थोडा वेळ लागला, जास्त वेळ लागला आंघोळीला. आणि त्याच्यामध्ये आंघोळ करत असतानाच माझी मुलगी उठून आली रडत रडत, की म्हणजे लहान मुलांचं कसं असतं तर तुम्हाला माहितीच आहे, आई शेजारी नसले की मुलं उठता उठतात, जागी होतात आणि आईला शोधतात. तसंच तिचं झालं, ती उठून रडत रडत आली. मी तिला बाथरूममध्ये घेतलं, माझी आंघोळ होतच आली होती, तिला बसायला स्टूल दिला, ती बसली होती. आणि दरवाजा मी लावून घेतला, म्हणजे कडी लावलेलीच होती. माझी आंघोळ झाली आणि मी टॉवेल वगैरे म्हणजे माझं सगळं झालं, कपडे घालून वगैरे सगळं झालं. आणि कडी काढण्यासाठी मी म्हणजे दरवाजा मला उघडायचा होता, मी कडी काढण्यासाठी प्रयत्न केला, पण अचानकच माझ्या डोळ्यावर एवढा अंधाऱ्या आल्या, एवढं असं चक्कर आल्यासारखं झालं. काय होत होतं मला त्यावेळी काहीच कळत नव्हतं, पण एकदम मला सगळं असं पुसट अंधुक असं दिसायला लागलं. आणि मला माझी मुलगी पण दिसत नव्हती, मला काही बोलता पण आलं नाही. तो असा क्षण होता, काय होत होतं तेच कळत नव्हतं. आणि दुसऱ्या मिनिटालाच मी डायरेक्ट खाली पडले. तर माझ्या इथे इथे क्लिप होता, तर तो क्लिप का क्लिप असल्यामुळे माझं डोकं असं डायरेक्ट नळावर पडलं. तो क्लिप असल्यामुळे माझं डोकं वाचलं, त्याच्यामुळे तो क्लिप पूर्ण फुटला आणि मी खाली पडले. आणि माझी मुलगी मी पडल्यामुळे रडायला लागली, ती खूप जोरजोरात रडायला लागली. नशीब मी कडी काढलेली होती बाथरूमची आतमध्ये आतमधून लावलेली, त्यामुळे मग माझे मिस्टर पळत आले, म्हणले ही का रडतीये म्हणून पाहिलं तर मी डायरेक्ट बेशुद्ध झालेली होते. पहिले माझ्या मुलीला बाहेर घेतलं, त्यानंतर मला उचलून बाहेर आणलं, बेडवरती असं झोपवलं. मा माझी पूर्ण शुद्ध गेलेली होती, पूर्ण मी बेशुद्ध होते, मला काहीही आठवत नव्हतं. आठवत म्हणजे मला मी पूर्ण डोळे पण बंद केलेले होते. ज्यावेळी मी कडी उघडायला गेले तेव्हाच माझ्या डोळ्यावर अंधार आल्या, त्याच्या पुढचं मला काहीच आठवत नाही. त्याच्यानंतर मला बेडवर झोपवण्यात आलं आणि माझे मिस्टर पळत पळत, आमच्या शेजारीच डॉक्टर आहेत दुसऱ्या बिल्डिंगमध्ये, तिथे गेले. आणि आता अर्थातच सकाळचे पावणे सात वाजले होते, झोपलेलेच होते डॉक्टर पण. असं सांगितल्यावर मिस्टरांनी डॉक्टर पण तसेच पळत आले आणि मला चेक केलं तर म्हणले काय झाले माहिती नाही, कदाचित एच बी कमी असेल त्याच्यामुळे पण होऊ शकतं, विकनेस अचानक आल्यावर होऊ शकतं, पण काय होतंय तेच कळत नव्हतं. पण माझे हृदयाचे ठोके वगैरे व्यवस्थित होते, त्यामुळे डॉक्टर म्हटले येईल शुद्धीवर, थांबा आपण वाट बघू, नाहीतर मग आपण हॉस हॉस्पिटलला पळू आपण. आणि त्यानंतर दहा मिनिटांनी डॉक्टर म्हणले की फॅन वगैरे लावा, असं खूप फास्ट फॅन वगैरे लावला, टेबल फॅन लावला, आपला सिलिंगचा फॅन लावला. आणि खूप म्हणजे त्यांना वाटलं की काय ऑक्सिजन वगैरे कमी झाले का काय बघू म्हणून खूप स्पीडने फॅन लावला. त्यानंतर पुढच्या दहा मिनिटांनी मला शुद्ध आली, म्हणजे थोडे हातपाय हलवायला लागले. तेव्हा डॉक्टर तिथेच होते. डॉक्टर म्हणले होईल आता बहुतेक कवर, बघू आपण. मग तशीच वाट पाहिली. मग मी डोळे उघडले आणि डोळे उघडले त्यानंतर मी मी पाहिलं मला हे काय झाले असं अचानक, मला काहीच कळालं नाही. पुढचं एक तास तरी मी त्याच्यामध्येच होते. त्यानंतर हे हा सगळा प्रकार चालू असताना डॉक्टर माझ्या तिथेच होते. <coughs> हा सगळा प्रकार चालू असताना माझ्या जावेचा मुलगा पण आंघोळीसाठी गेला आणि त्याला पण सेम तसंच झालं. मग सगळ्यांच्या लक्षात आलं की हे गॅस गिझरमुळे होते. मग डॉक्टर म्हणाले की तुमचा गॅस गिझरचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, चेक करून घ्या, किंवा मग काहीतरी त्याच्यातून झालेलं आहे तुम्हाला बहुतेक, त्यामुळेच होत असेल. आणि मला अचानक असं मळमळायला लागलं, उलटी येण्यास येण्या येण्यासारखं असं वाटायला लागलं की उलटी होते का काय, पण तसं काहीच होत नव्हतं, पण खूप जास्त मळमळत होतं. माझ्या जावेच्या मुलाला पण सेम तसंच झालं, त्याला पण उचलून बाहेर आणलं, सेम तसंच त्याला पण प्रोसेस फॅन वगैरे लावला. मग त्यानंतर पण मग तो शुद्धीवर आला. पण पूर्ण त्या दिवस तो दिवस पूर्ण आम्हाला दोघांना पण चक्कर येत होती आणि असं मळमळत होतं. सगळ्यांच्या लक्षात आलं हे गॅस गिझरमुळे झालेलं आहे, त्यामुळे थोडा वेळ असा जाऊन दिला. आणि मग दुपारी दुपारी नाही सॉरी अकरा बारा वाजता, ते संडे असल्यामुळे ते लोक पण लवकर येत नाही चेक हे सर्व्हिस करायला गिझर. मग त्यांनी चेक केला तर आमच्याकडूनच चूक झाली होती. म्हणजे चूक म्हणजे चूक नाही म्हणता येणार, पण ते लक्षातच नव्हतं राहिलं.
गॅस गिझर सर्व्हिसिंग करायचा. दरवेळी आम्ही करत असतो, दोन तीन दोन तीन महिन्यांनी सर्व्हिसिंग करत असतो, पण त्यावेळेस काय झालं कोणाच्याच लक्षात नाही राहिलं आणि एवढा मोठा प्रॉब्लेम झाला. डॉक्टर म्हणले पूर्ण ऑक्सिजनच तिचा बंद व्हायला लागला होता, म्हणजे ऑक्सिजनच नंतर मला कमी पडायला लागला होता, एवढा त्रास झाला होता. त्या त्याच्यामधून गॅस गिझरमधून कार्बन डायऑक्साईड बाहेर आला आणि तो सगळा आमच्या शरीरात गेला, त्याच्यामुळे एवढा त्रास झाला. आणि अशा बऱ्याच घटना आपण ऐकलेल्या आहेत की बातम्यांना पण दाखवलं आहे, यूट्यूबवरती पण दाखवले आहेत व्हिडिओ की गॅस गिझरमुळे बऱ्याच लोकांचा असा मृत्यू पण झालेला आहे. त्यामुळे प्लीज सगळ्यांनी काळजी घ्या. आपण सकाळी लवकर आवरण्याच्या ह्याच्यामध्ये असतो, घाईत असतो, त्यामुळे आपण ही सोय करून घेतो आपल्यासाठीच. ठीक आहे, चांगली सोय आहे ती, वाईट नाही म्हणणार मी, पण असं वारंवार दोन महिन्यांनी किंवा तुमच्या घरात जर जास्त लोक असेल तर एक महिन्यानी सुद्धा तुम्ही सर्व्हिसिंग करू शकता. आणि जर पाच सात लोक असेल तर मग तुम्ही दोन अडीच महिन्यांनी सर्व्हिसिंग केली तरी चालेल, पण एकदा सर्व्हिसिंग नक्की करत जा. असं हलगर्जीपणा करू नका, कोणाच्या तरी जीवावर बेततं ते. खूप मोठी चूक होती ही आपल्या हातून कळत न कळत, आणि त्यामुळे मा माझ्या जीवावर बेतलं होतं ते आणि माझ्या जावच्या जावच्या मुलाच्या पण जीवावर बेतलं होतं. आमच्या दोघांचा पण जीव वाचला. म्हणतात ना, आपलं आपण जेवढं आता आमच्या घरातले देवाला गेले होते, पुण्याईच शेवटी कामाला आली, म्हणजे देवानेच इकडचं संकट आमचं दूर केलं. ते तिकडं देवाला गेले होते, तुळजापूरला गेले होते आणि ते ति तिकडं तुळजापूरला पोहोचले असतील, म्हणजे रात्री गेले होते उशिरा आणि सकाळी ते पोहोचले असेल आणि इकडे ही घटना झाली. म्हणजे आमच्यावरचं, आमच्या घरावरचं संकट टळलं देवाच्याच कृपेने, देवाचीच कृपा आहे ही म्हणायचं. तर म्हणून एवढंच सांगायचं होतं की प्रत्येकाच्या घरामध्ये गी गॅस गिझर असतो, लाईटचा गिझरचा काही प्रॉब्लेम नसतो, पण गॅस गिझरची अशी काळजी घ्या. लाईटच्या गिझरची पण आपण सर्व्हिसिंग करायचीच असते, पण गॅस गिझर खूपच धोक्याचा आहे, त्यामुळे काळजी घ्या सगळ्यांनी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.